ती कंपनी करून आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर निळकंठ पाटील, सौ सिंधुताई पंडितराव शिंदे, सतीश परशुराम शिंदे अशा काही संचालकांनी या ठिकाणी या जागा विक्रीसाठी परवानगी देत असल्याचं पुरावा आज हा मार्केटच्या लेखी आपण हा प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन सुद्धा पाहू शकता. बाकी उर्वरित संचालकांनी जागा विक्री करू नये या बाजूने आपल्या सह्या केलेल्या आहे. यामध्ये युसुफ दादा असतील, सुनील युवराज पाटील, राहुल रामराव पाटील, उद्धव भाऊ मराठे, प्रशांत पवार, श्यामकांत भाऊ, मनोज महाजन, विजय कडू पाटील अशा संचालकांनी ही जागा विक्री होऊ नये अशी भूमिका घेत आपलं मत त्या ठिकाणी मांडलं होतं. यानंतर या जागा विक्रीचा ताबा घेण्याचा जो काही कंपनी होती, या कंपनीचे अधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी मार्केटचे कोणते संचालक या ठिकाणी आपली भूमिका बजावताना दिसत आहेत, हे आपण या ठिकाणी समक्ष पाहू शकता. जागेचा ताबा घेण्यासाठी जेव्हा हे सगळे अधिकारी मंडळी या ठिकाणी आले होते,
तेव्हा सतीश शिंदे अशा पद्धतीने जागा ताब्यात देत होते. सतीश शिंदे उपऱ्या.
या ठिकाणी लाल ॲरो करून आपण या ठिकाणी ज्या संचालकांनी बाजार समितीच्या हिताच्या विरोधात या ठिकाणी भूमिका घेत ही शेतकऱ्यांची हक्काची जागा व्यापाऱ्यांच्या घशात घालण्याचं जे काही कृत्य केलं होतं, ते या व्हिडिओच्या माध्यमातून, या CCTV फुटेजच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बांधवांसमोर यावं म्हणून लाव रे तो व्हिडीओ हा एक प्रयोग आज या ठिकाणी मार्केट कमिटीच्या वतीने करण्यात आला.
नाही, व्यापारी फक्त नावाला आहे, खरं स्वतःच्याच घशात घालण्याची ती प्रवृत्ती.
आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ज्या लगबगीने ज्याचा उल्लेख रावसाहेबजी बुनने आपल्या भाषणातून केला, सुदैवाने विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं, आप्पा नागपुरात होते आणि त्यांना हा जागा ताब्यात घेण्याचा जो काही प्रकार होता हा लक्षात आल्यानंतर हरकतीचा मुद्दा घेत त्यांनी विधानसभेमध्ये या अतिशय शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम तात्काळ त्या ठिकाणी केलं होतं. त्याचा देखील व्हिडिओ हा समाज माध्यमांमध्ये फिरला होता. पुन्हा आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या माहितीसाठी मी ऑपरेटर भाऊंना विनंती करतो की त्यांनी तो व्हिडिओ या ठिकाणी पुन्हा प्ले करावा.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अत्यंत महत्वाच्या विषयावर आज पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेतोय. आज ज्या विषय अत्यंत महत्वाचा आहे, शेतकरी प्रतिनिधींचा हा विषय आहे. माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा विषय आहे की त्या विषयामध्ये बँकेचं काहीतरी 5-7 करोड रुपयाचं लोन असताना तिथल्या माजी सभापती आणि संचालकांनी एक प्रॉपर्टी विक्रीला काढली. ती प्रॉपर्टीची जाहिरात ही मुंबईमध्ये केली आणि बाजार समिती ही माझ्या पाचोऱ्याची होती. अध्यक्ष महोदय, त्या प्रॉपर्टीची बाजार मूल्य ही 20 करोड रुपये आहे. त्याची शासकीय मूल्य ही 9 करोड रुपये असताना फक्त 4 करोड रुपयामध्ये ती प्रॉपर्टी विकली गेली. आम्ही अध्यक्ष महोदय त्यांचे मनापासून आभार मानेल की
अध्यक्ष महोदय, सदर प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन श्री चव्हाणके तहसीलदारांना तात्काळ निलंबित करण्यात येईल अध्यक्ष महोदय, आणि त्या संदर्भात आवश्यक ती चौकशी करण्याचे आदेश माननीय जळगाव जिल्हाधिकारी यांना त्या ठिकाणी देण्यात येतील.